आणि म्हणून मला या गोष्टीचं समाधान आहे की ज्या गोष्टी करता गोपीनाथरावजींचा सातत्याने आग्रह असायचा ती प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आज आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी गोपीनाथरावजींनी संघर्ष केला. या मराठवाड्याच्या हिस्स्याचं पाणी जे पळवून नेण्यात आलं होतं, वर्षानुवर्ष मराठवाड्याला या ठिकाणी तहानलेला ठेवण्याचं काम हे तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी केलं. आपलं सरकार 14ला आल्यानंतर पहिल्या झटक्यामध्ये मराठवाड्याच्या हिश्श्याचं 7 TMC पाणी आपण मराठवाड्याला परत आणलं आणि आज त्याचं काम होत आहे आणि आमच्या बीड जिल्ह्यापर्यंत आता ते पाणी पोचत आहे. आणि दुसरं त्यांचं स्वप्न होतं, गोदा परिक्रमा त्यांनी केली, या मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याचं त्याचंही काम आपण सुरू करतोय. जवळपास 54 TMC पाणी वाहून जाणारं हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून या मराठवाड्याला पूर्णपणे दुष्काळ मुक्त करण्याचं मुंडे साहेबांचं स्वप्न हे आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.